करणार आहोत. आदरणीय पाटील सरांना विनंती करतो की आपण ध्वजाचं रोहण करावं. ध्वज फडकल्यानंतर आपण त्याला सल्यूट देणार आहोत. सर्वांनी याचं लक्ष द्यायचंय. या या. राष्ट्रीय ध्वज को सलामी देंगे. सलामी दो.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग.
माता की, भारत माता की.
आदरणीय
वंदे वंदे.
आदरणीय पाटील साहेब आपल्या सर्वांना प्रजासत्ताक दिनानिमित्त संबोधित करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
आज 75वा प्रजासत्ताक दिनानिमित्त आपण या ठिकाणी जो ध्वजारोहण घेतलेला आहे, कार्यक्रम घेतलेला आहे, त्या ठिकाणी जमलेले सर्व आपले मित्र, महिला आणि मुलांनो, आज 75वा प्रजासत्ताक दिनानिमित्त माझ्या हातून जो ध्वजारोहण केलेला आहे त्याबद्दल आपल्या सर्वांचा आभार आहे आणि आज प्रजासत्ताक दिनानिमित्त आपल्याला शुभेच्छा देऊ इच्छितो. जय जय महाराष्ट्र. चला, मला जाऊ दे.
घेतलं का? पुढं घेतलं. धन्यवाद साहेब. आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय.